आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
माणगाव तालुक्यात निजामपूर गावाजवळ एस टी बसचा अपघात, अपघातामध्ये 4 प्रवासी जखमी. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे माणगाव प्रतिनिधी दीपक दबके यांनी.
माणगाव बाजूकडून येणारी एस टी बस आज निजामपूर येथे अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये ह्या बसमध्ये एकूण 29 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यामध्ये 4 प्रवासी किरकोळ जखमी झालेल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून ही बस आहे ती माणगाव बाजूकडून पुणे बाजूकडे जात असताना या गाडीचे ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. सकाळी 9:30 वाजता माणगाव जामखेड गाडी ही गाडी आल्यानंतर इथे निजामपूर कोस्ते या भागात या गाडीचा अपघात झालेला आहे, या बसचा अपघात झालेला आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकताय, बस ही रस्त्याच्या बाजूला कलंडली आहे. त्यामध्ये 29 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तरी किरकोळ जखमी 4 असून त्यांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे.